Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की।
वर्धा येथे आदिवासींचा महाआक्रोश मोर्चा, अस्तित्व आणि हक्कासाठी हजारोंचा मोर्चा. वर्धा येथे दिनांक 4 नोव्हेंबर 2025 ला आदिवासी बांधवांना अस्तित्व व हक्कासाठी महाआक्रोश मोर्चा काढण्यात आला. बंजारा, धनगर, वंजारी व इतर जातीच्या अनुसूचित जमातीच्या यादीत समावेश करण्यात येऊ नये यासाठी महाआक्रोश मोर्चा काढण्यात आला. आरक्षण आमच्या हक्काचं नाही, कुणाच्या बापाच, अभी तो ये अन्याय है, आगे और लढाई है अशा घोषणा देत जुन्या आरटीओ कार्यालय बॅचलर रोड ते जिल्हाधिकारी कार्यालय वर्धा येथे आदिवासी बांधवांनी आपल्या हक्काच्या लढ्यासाठी जाहीरनाद केला. या लढ्यामध्ये संयुक्त आदिवासी संघर्ष कृती समिती वर्धा जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी उपस्थित होते. महाराष्ट्र शासनाने आदिवासींच्या जमिनी भाड्याने देण्याबाबत कुठलाही राज्य शासन निर्णय काढण्यात येऊ नये. आदिवासींच्या कल्याणाकरिता असलेल्या योजनांची रक्कम वळती करण्यात येऊ नये. छोट्या बिंदू नामावलीबाबत 6 मार्च 2024चा शासन निर्णय रद्द करून सुधारित शासन निर्णय काढण्यात यावा. आदिवासी समाज भवन बांधून देण्यात यावे, अशा सर्व मागण्या व्यक्त करत वर्धा येथील रस्त्यावर आदिवासींचा महाआक्रोश मोर्चाचे वादळ पाहायला मिळाले. यावेळी वर्धा पोलीस प्रशासनाकडून चोख बंदोबस्त करण्यात आला होता. वर्धा शहर प्रतिनिधी प्रतीक वानखेडे.